नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ही गोष्ट खूपच रोचक आहे, त्यामुळे ती संपूर्ण ऐका आणि जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची गोष्ट सुरू करूयात. मित्रांनो, ही गोष्ट माझ्या जावेची आहे. पतीच्या निधनानंतर ती रात्री लवकर दरवाजा बंद करून झोपायची आणि सकाळी बाहेर पडताना ती खूप थकलेली दिसायची. मला तिच्यावरती शंका येऊ लागली होती, त्यामुळे मी दरवाजाजवळ लपून तिला पाहिलं आणि जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझी धडधड थांबली, कारण ती आपल्या पतीच्या निधनानंतर दुसऱ्याशी अशा प्रकारच्या संबंधात गुंतलेली होतीच. सासरच्या लोकांपासून लपून रात्री नेहमीच हा खेळ ती खेळत होती. चला तर या गोष्टीचा संपूर्ण तपशील पाहूया. माझ्या जावेने मी विचारल्यावर या सगळ्या गोष्टी सांगितल्या. जेव्हा एखादी बाई विधवा होते तेव्हा तिला समजून येतं की तिचं जीवन अगदी नरकासारखं होऊन जातं. जसं शरीराला अन्नाची गरज असते तसंच शरीरासाठी एक पती असणं खूप महत्त्वाचं असतं. विधवा स्त्रीचं दुःख कोणालाही कळत नाही. कोणालाही पाहू नकोस, कोणालाही गुरु मानू नकोस, फुल शरीर झाकलेले कपडे घाल, पण नंतर ते सर्व काही करू नकोस. पण समाजाच्या या नियमाला मी तोडून ठेवले आणि माझं सौंदर्य जपून ठेवले. पतीच्या जाण्यानंतर जे माझं मन करत होतं तेच मी केलं. माझ्या सासरच्या घरी माझे भाऊजी आणि सासरेही राहत होते. भाऊजींची पत्नी त्यावेळी माहेरी गेली होती आणि माझ्या घरात सासरे होते, पण माझी सासू तिथे नव्हती. माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि माझ्या पती गेल्यामुळे माझं जीवन अगदी एकटं आणि शांत होऊन गेलं होतं. ज्याच्या जीवनात पती नसतो त्याचं जीवन खूपच दुःखांनी भरलेलं असतं. माझं जीवन अगदी एकटं आणि शांत होऊन गेलं होतं. मी त्यावेळी फक्त 23 वर्षाची होते आणि माझं नाव संध्या आहे. लहानपणापासूनच मी खूप बिनधास्त होते आणि सासरीही मी बिनधास्तपणे राहायचे, कारण माझे पती खूप चांगल्या स्वभावाचे होते. ते मला कोणत्याही गोष्टीसाठी नकार देत नव्हते. ते मला खूप प्रेम करत होते, पण कदाचित देवाला आमचं प्रेम मंजूर नव्हतं आणि मी एकटीच राहिले. मग मी बहुतेक वेळा गोष्टी वाचत राहायचे, ज्यामुळे माझा वेळ सहज जात होता आणि मन थोडं शांत व्हायचं. मी अजून काय करू शकत नव्हते. आमच्या घरी रोज एक विशाल नावाचा दूधवाला भैया यायचा. ते दूध द्यायला येत होते आणि ते सकाळी 6 वाजता यायचे. त्यावेळेला माझे सासरे जात असत आणि माझे भाऊजी 8 वाजायच्या आधी कधीच उठत नाहीत. आणि माझी जावई घरी नव्हती, कारण ती बाहेर गेली होती. आज हाच होता तो योग्य वेळ. मी हळूहळू दूधवाल्या भैयाशी हसून मस्करी करून बोलायला लागले.
त्यांच्याशी बोलणं मला खूपच आवडायचं. मी रोज नवीन नवीन कपडे घालून त्यांच्याकडे दूध घ्यायला जाऊ लागले. दूधवाले भैया मला खूपच प्रेमाने बघायचे. ते मला बघतच राहायचे आणि म्हणायचे, वहिनी तुम्ही खूप चांगले आहात. मी त्यांना म्हटलं, कसली चांगली, माझं नशीब तर खराबच आहे. ते म्हणाले, तुम्ही खूपच सुंदर आहात वहिनी, पण तुम्ही असल्या परिस्थितीत का असता हे पाहून मला खूप दुःख होतं. तुम्ही खूप कमी वयात तुमचे पती तुम्हाला सोडून या जगातून निघून गेले आहेत. हे खूप दुःखद आहे. तुम्ही दुसरं लग्न का करत नाही? हे आयुष्य खूप मोठं आहे आणि ते एकटे काढणे खूप कठीण असते, कारण आयुष्यात पती असणं खूप महत्त्वाचं आहे. मग मी म्हटलं, कठीण तर आहे, पण मी दुसरं लग्न करू शकत नाही. हे ऐकून दूधवाला भैया भावूक झाले. ते तिथून निघून गेले आणि त्यानंतर आमच्यात बोलणं जास्त होऊ लागलं. हसणं मस्करीही करून झाली. एक दिवस दूधवाले भैया म्हणाले, वहिनी जर तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता वाटत असेल तर मला सांग, मी ती कमतरता पूर्ण करेन, किंवा जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण असेल तर तेही मला सांगा. मी म्हटलं, ठीक आहे, जेव्हा मला कुठल्या गोष्टीची गरज असेल तेव्हा मी सर्वात आधी तुम्हाला सांगेन. आता अशा प्रकारे बरेच दिवस निघून गेले, कारण मला काही मागायला खूप संकोच वाटायचा. मी एकटी कुठे बाहेर जाऊ शकत नव्हते आणि घरात असं कोणीही नव्हतं ज्याच्याकडून मी माझ्या गरजेच्या वस्तू मागवू शकेन आणि ज्याच्याकडून मी माझ्या काही खास गरजा पूर्ण करू शकते, जसं की आतली कपडे वगैरे मागवू शकते. आणि ज्याच्याकडून मी माझ्या काही खास गरजा पूर्ण करू शकते, जसं की आतली कपडे वगैरे मागवू शकते. मग शेवटी हिंमत करून मी त्याला माझी अडचण सांगूनच टाकली. खरं तर त्या दिवशी असं झालं की माझे सासरे शेतात गेले होते आणि भाऊजीही त्यांच्यासोबत निघून गेले आणि पती तर आधीच मला सोडून गेले होते. यामुळे तर हे सगळं नाटक चालू होतं. मला आता कोणीतरी सोबत असावं असं वाटू लागलं होतं, जेणेकरून मी थोडी खुश राहू शकेन. दूधवाले भैया घराजवळ आले आणि म्हणाले, वहिनी दुधाचा एक महिना झाला, हिशोब करायचा का? मी हसून म्हणाले, भैयाजी तुम्ही आत या, तुमचे जेवढे पैसे होत असतील ते मला सांगा, मी तुम्हाला देईन, असं मी म्हटलं. दूधवाल्या भैयाने 5 मिनटं थांबून दुधाचा हिशोब केला आणि मला सांगितलं की किती पैसे झाले. मग मी पैसे काढून त्यांना द्यायला लागले. त्यानंतर दूधवाले भैया उठून जायला लागले. मग मी त्यांना म्हणाले, भैयाजी थोडा वेळ थांबा ना, मी तुमच्यासाठी चहा बनवते. पण दूधवाले भैया नकार देऊ लागले आणि म्हणाले, मला अजून दुसऱ्या ठिकाणीही दूध द्यायला जायचं आहे आणि आधीच खूप उशीर झाला आहे. मी हसून म्हणाले, अहो मी फार वेळ नाही घेणार, फक्त 5च मिनिटात तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणते, असं मी म्हणाले. दूधवाले भैया हसून म्हणाले, असं खूप आग्रह करताय वहिनी तर ठीक आहे, थोडा वेळ थांबतो. 5 मिनिटांनंतर मी त्यांच्यासाठी गरमागरम चहा घेऊन आले.
दूधवाले भैयाने तो चहा अगदी आवडीनं आणि मन लावून प्यायले आणि तोपर्यंत ते माझ्या घराच्या उंबरठ्यावर उभा राहून मला एकटक पाहत होते. मी जरासा इशारा केला तसे ते अजून जवळ येऊ लागले आणि मला स्पर्श करू लागले आणि मीही हळूहळू त्यांच्याकडे ओढली गेले. मग आमच्या दोघांमध्ये ते सगळं घडलं जे एका नवरा बायकोमध्ये होतं. मला तर असं वाटत होतं जणू माझे पतीच परत आले असावेत. मग काय, दूधवाले भैयाजी म्हणाले, चला वहिनी, मी आता निघतो. मी म्हणाले, भाऊजी थोडा वेळ आणखीन बसा मग जा. पण मग मी खिडकीतून पाहिलं तर माझे सासरे शेताकडून येताना दिसले. तेव्हा मी लगेच दूधवाल्या भैयाजीला म्हणाले, चला भैयाजी, आता तुम्ही जाऊ शकता. जेव्हा कधी तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा चहा पिण्यासाठी नक्की या. दूधवाले भैयाजी म्हणाले, ठीक आहे वहिनी, आता मी जातो. पुढच्या वेळी नक्की भेटू आणि आरामात चहा पिऊ. आमचं तर असं होतं की जेव्हा पण मन करत असे तेव्हा चहा प्यायच्या कारणाने आम्ही एकमेकांना भेटत असू आणि कायमच तेच खेळ खेळत असू. बहुतेक वेळा आमच्या घरात जेव्हा कोणी नसतं तेव्हाच आम्हाला खूप मजा येत होती, कारण त्याने माझ्या सगळ्या इच्छांना पूर्ण केलं होतं आणि आम्ही दोघेही खूप मजा घेत होतो. आज मला विधवा होण्याचं दुःख आहे, पण आज माझ्या सर्व गरजा संपल्या आहेत आणि सगळे शौक पूर्ण झाले आहेत. आज आम्ही आमच्या आयुष्यात खूप खुश आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही कथा कशी वाटली. धन्यवाद.